नमस्कार मंडळी, आज आपण मस्त असा चहासोबत खाण्यासाठी मस्त असा स्नॅकचा प्रकार बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे. याच ठिकाणी तुम्ही त्याऐवजी गव्हात हेल्दी खायचं असेल तर गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर आपण ओवा घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण समोस्यासाठीचं जे वरती आपण पारी लाटण्यासाठी जे पीठ मळतो तेच आपण या ठिकाणी मळणार आहोत. तर ओवा छान असा हातावरती क्रश करून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तेल देखील कडकडीत गरम करून तेलाचं देखील मोहन घालू शकतात किंवा तेल आणि पाणी एकत्र करून थोडंसं व्यवस्थित छान फेटून घ्यायचं आणि त्यामध्ये हे पीठ मळायचं. त्यामुळे देखील छान असे खुसखुशीत होतात. तर अशा पद्धतीने आपला पिठाचा गोळा छान असा तयार झाला पाहिजे, म्हणजे मोहन आपलं चांगलं लागतं. आणि त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून ना यामध्ये आपण छान पीठ मळू शकतो. तर आता सध्या उन्हाळा चालू झालेला आहे आणि मुलं देखील घरी असतात आणि त्याचबरोबर ना वेगळं काहीतरी खायची इच्छा होत असेल तर नक्कीच तुम्ही हा पदार्थ बनवून बघा. तर बघू शकतात अशा पद्धतीने व्यवस्थित आपण पीठ मळून ठेवलेलं आहे. पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही, अशा पद्धतीनेच आपण या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. आणि थोड्या वेळासाठी आपण जोपर्यंत सारण तयार करत आहोत तोपर्यंत आपण पीठ छान असं मुरू द्यायचं आहे. तर आपल्याला आता बटाट्याचं सारण करायचं आहे, समोस्यामध्ये भरतो त्याप्रमाणे. तर या ठिकाणी मी जिरं, त्यानंतर अख्खे धने आणि बडीशोप छान अशी भाजून घेतली आणि खलबत्त्यात छान कुटून घेतलेले आहेत. आणि ते आपण जे बटाटे आहेत ते छान किसून घेतलेले आहेत. आपल्याला अख्खा बटाटा यामध्ये नको आहे, तर छान असा किसून त्यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये अशा पद्धतीने घेतलं. मसाल्यांमध्ये गरम मसाला, धना पावडर, आमचूर पावडर, लाल मिरची पावडर, हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ देखील आता आपण या ठिकाणी घालून घेऊया. धना पावडर देखील घातलेली आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात किंवा या ठिकाणी हिरवी मिरची, लसणाची पेस्ट देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. या ठिकाणी एक मोठा चमचा आरारोट पावडर वापरली आहे, त्याऐवजी तुम्ही या ठिकाणी तांदळाचं पीठ देखील वापरू शकतात. तर आता तुम्ही म्हणत असाल की यामध्ये तांदळाचं किंवा आरारोट पावडर का वापरली असेल, तर आपण जेव्हा समोसा बनवत आहोत वेगळ्या पद्धतीचा, त्यामध्ये जे आतलं आपण सारण आहे बटाट्याचं ते अजिबात चिकटू नये आणि व्यवस्थित आतून देखील तितकंच क्रिस्पी यावं यासाठी आपण या ठिकाणी आरारोट किंवा तांदळाचं पावडर मिक्स करू शकतात. आणि अशा पद्धतीने आपलं हे छान सारण देखील तयार झालेलं आहे. तर आता आपण हे पीठ छान आपण मुरवत ठेवलेलं होतं, तर पीठ देखील या ठिकाणी मस्त तयार झालं. तर या पिठातून आपण थोडासा पिठाचा गोळा काढून घेतला आहे, त्याचे दोन साईजचे छान असे गोळे करून घेतले आणि एकसारखे आपल्याला दोन्हीही या ठिकाणी लाटून घ्यायचे आहेत. तर महत्त्वाचं म्हणजे जास्त असं कागदासारखं पातळही नाही आणि खूप सार जाडही नाही, अशा पद्धतीने आपण दोन या ठिकाणी पोळ्यासारखं लाटून घेणार आहोत. त्यानंतर जे आपण बटाट्याचं सारण बनवलेलं होतं ते बघू शकतात, अशा पद्धतीने एका बाजूला पूर्ण असं छान असं पसरवून द्यायचं आणि जी दुसरं बनवलेली आपली आहे ती देखील व्यवस्थित वरच्या बाजूने छान असं प्रेस करून आपण या ठिकाणी लावून घेणार आहोत. कधी आपल्याकडे पाहुणे येणार असेल किंवा स्नॅक्ससाठी किंवा आल्या आल्या पाहुण्यांना बाहेरून आपण काही आणण्यापेक्षा ही छान अशी वेगळी अशी मस्त स्नॅक्सची रेसिपी आहे, तर तुम्ही त्यांना आल्यावरती देखील देऊ शकता. त्यासाठी आपल्याला सगळं आधी बनवून ठेवले तर टेन्शन नसतं आणि मस्त असं दिसायलाही दिसतात वेगळं काहीतरी. तर नक्की आपण ही रेसिपी ट्राय करू शकतो. तर अशा पद्धतीने छान असं आपलं फिलिंग देखील याला व्यवस्थित बसलं आहे. फोल्ड करून घ्यायचं, बघू शकतात पद्धत दाखवलेली आहे त्या पद्धतीने आणि लहान मुलं देखील असं बघून त्यांना नक्कीच खायला आवडेल. तर अशा पद्धतीने हे छान असे समोसे रोल देखील आपण याला बोलू शकतो. तर छान असे बनवून घ्यायचे सगळे आणि त्यानंतर तेलामध्ये आपल्याला तेल तापवत ठेवलेलंच होतं, तर मीडियम फ्लेमवरती तळायचे आहेत, कारण की यामध्ये मैदा आहेत आणि व्यवस्थित ते तळले नाही तर नंतर नरम देखील होतात. तर एकदम लो फ्लेमवरती आपण छान असे 5 ते 7 मिनटं तरी लागतात तळण्यासाठी. तर छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळायचे आहेत. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आपले मस्त असे हे समोसा रोल मस्त असे तयार झालेले आहेत. तर आपण हिरवी चटणी, पुदिनाची कोथिंबीरची जी आपण चटणी बनवतो त्या चटणीसोबत आणि लहान मुलांना आवडत असेल तर नक्कीच ते टोमॅटो केचपसोबत नक्की आवडीने खातील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.